Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे शहरात मंगळवारी दुपारपासून सुरू झालेल्या पूर्व मौसमी पावसानं दानादान उडवली आहे. महापालिकेनं नाले सफाई व पावसाळी गटारांच्या स्वच्छतेचं काम पूर्ण होत आलंय असा दावा केलेला असताना या पावसामुळे कामाचा फज्जा उडालाय. तर शहराच्या अनेक भागात चौका चौकात रस्त्यावर पाणी तुंबल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे पावसाळ्यापूर्वीच आपत्ती व्यवस्थापनाची तारेवरची कसरत सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसापासून पुणे शहरात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात होती, पण काही भागातच पाऊस होत होता. आज संपूर्ण शहराला पावसानं झोडपून काढलंय. दुपारी ढग दाटून आल्यानंतर बावधन, कोथरूड, वारजे, धायरी, कात्रज, महम्मदवाडी, हडपसर, मुंढवा, लोहगाव या अन्य भागात जोरदार पाऊस सुरू झाला. रस्त्यावर चौका चौकात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालं, त्यामुळे वाहनं चालवणं अवघड झालं होतं. रात्री सव्वा आठच्या सुमारास पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली. रस्त्याला नदीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालंय. टिळक रस्ता, केळकर रस्ता, मनसेचं जुनं कार्यालय, शिवाजी रस्ता, स्वारगेट, सिंहगड रस्ता, कात्रज कोंढवा रस्ता, महात्मा फुले पेठ, नरे मानाजीनगर, टिंगरेनगर, सोलापूर रस्ता, नगर रस्ता, सोमनाथ नगर फाटा, पौड रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं होतं. आंबील ओढ्याला आला पूर. कात्रज परिसरात आले- झालेल्या मुसळधार पावसामुळे आंबील ओढ्यामध्ये येणाऱ्या पा- पाण्याचं प्रमाण वाढलं होतं. रात्री कमी वेळात पाऊस झाल्यानं अचानक पाणी पातळीत वाढ झाली होती, पण स्थिती धोक्याबाहेर गेलेली नव्हती. महापालिकेनं आंबील ओढ्याच्या परिसरात त्यांची पथकं तैनात ठेवलेली होती.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.